आता आम्ही ट्रेनमध्ये बसलेलो आहे आणि आता म्हणजे टाइमपाससाठी म्हणून आम्ही एक गेम खेळतोय. सगळीजण आहे, दोन टीम केलेत. अं, खेळाचं नाव आहे, गेमचं नाव आहे डमशराज. म्हणजे अं, एका टीमने पिक्चर सांगायचा त्याच्याच टीम मेंबरला, त्याने ॲक्शन करून दाखवायची आणि अं, पुढच्याला सांगायची. याचं दमशराज आहे. मग आता आम्ही खेळतोय दमशराज, तर तुम्ही बघा आम्ही कसं दमशराज खेळतो, काय खेळतो. त्यासाठी जर तुम्ही पा- चौघे पाच जण असाल तर हा गेम खेळू शकता.
ही टीम आहे ए आणि हा आमच्या टीम मधला बी मधला पार्टनर आमचा आणि हा मी. तर आपण गेम स्टार्ट करूया आता. हा आमचा बी मेंबर ए मेंबरला नाव सांगेल पिक्चरचं.
हम्म. ठीक. बोलायचं ओके.
हा.
मी बघा, मी मराठी, हिंदी, इंग्लिश आणि साऊथ इंडियन. ओके, हे चार हे आपल्या टीम मेंबर समजलं. हम्म? काय बोल ना.
मराठी, हिंदी, इंग्लिश, साऊथ.
हम्म. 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 मग जो पिक्चर असणार ते तुम्ही ऍक्शन करणार.
हा.
हम्म. मग मराठी किंवा हिंदी असं करणार.
मराठी.
परत तुम्ही विचारायचं मला की अं, किती शब्द ह्याच्यामध्ये आहेत, पहिल्या श- अक्षरामध्ये, पहिल्या शब्दात किती अक्षर आहे, मग किती शब्द आहे, असं मी तुम्हाला हे करणार.
हम्म.
तर तुम्ही ओके, मी आता स्टार्ट करतो. ठीक आहे.
मराठी. मराठी.
हम्म. ठीक आहे.
दोन शब्द.
हम्म.
हा. एक.
बोल पुढे. सांगितलं सांगितलं की.
काय का? अगं चुकतंय काय? अरे एक पहिल्या शब्दाचा अक्षर सांगतोय मी, ते बघा एक काय सांगतोय एक. हा, थांब, थांब, हा, थांब. आई. अरे तुम्ही तर चांगलं सांगतो हे.
हम्म, हम्म, हम्म.
हा, थांब, परत, हा. हम्म. हम्म.
मराठी. हा. एक शब्द.
हम्म.
हा. दोन शब्द. हा.
हम्म.
हा, एक शब्द.
बघ ना, आता तो नवीन आलाय.
पहिले शब्द म्हणजे आता
हा बघ कसं असतं माहिती आहे. आता समज एक सैराट पिक्चर, समज सैराट, तर ते एक शब्द झाला आणि त्याच्यामध्ये अक्षर किती झाली?
हम्म.
तीन.
तीन.
आता समज मी सांगितलं अं, अं, नवरा माझा नवसाचा, तर त्याच्यामध्ये चार शब्द झाले.
नवरा माझा नवसा.
हम्म.
नवरा माझा नवसाचा नाही, सॉरी, तीन झाले.
हम्म.
म्हणजे पहिल्या शब्दात मी म्हणणार किती किती अक्षर- पहिल्या शब्द सांगितलं किती, तू विचारायचं किती अक्षर आहे पहिल्या शब्दात, मी सांगणार तीन आहे.
हा. हा. तीन.
दुसऱ्या शब्दात किती अक्षर आहे, मी सांगणार दोन आहे.
दोन.
असं करणार. ओके, हे असं कर.
हम्म.
ओके, आणि मी ऍक्शन केल्यानंतर ती ओळखा. समज मी सांगितलं अं, पंखा, तर पंख्याला दुसऱ्या हिंदीमध्ये काय बोलतात? आता मी असं सांगितलं पंखा, हम्म, हम्म, असं केलं तर हे इंग्लिश सांगितले मी. मग पंख्याला इंग्लिशमध्ये काय म्हणतात? फॅन.
हा.
ओके, असं आहे हे कर.
ते त्याला पंख्याला इंग्लिश काय म्हणतात ते माहितीये का?
असं करी आता पडत.
हा, ते पण आहे.
हो, या पंख्याने पडत.
नाही रे, मग कसं बरोबर आहे. बरं हे चल चल, मी ऍक्शन करतो, मी
आज जातो त्यात बॉट.
ए, ऍक्शन करते ते बघ.
ऍक्शन करतो. ठीक आहे.
हा, हा. मराठी.
हम्म.
दोन शब्द.
हम्म.
हा. एका शब्दात एक शब्द. हा. दोन दोन शब्द. दोन शब्द.
याला दुखी झाले, डोसकं फिरलं माझं, डोसकं होतोय. अरे दुसऱ्या शब्दात सांगतोय.
दुसरा शब्द.
अरे वैद्य याला का चुत्यानं माझ्या.
तो ऍक्शन करून मला असं काय समजेना पुढे ऍक्शन
हा,
अरे मग ते अक्षर
करून
मग शब्द कसं काढणार तुला?
हा, शब्द कसं करणार?
थोडं सांग.
हम्म, हम्म, हम्म.
थांब.
जागेवर
हा, आता मी करतोय, ऍक्शन करतो.
ए स्टार्ट, हा स्टार्ट.
काय असली टीम मध्ये असले हरणार बाबा, एक आणि दोनच्या पुढे जाणार झालाय.
मग काय पुढे आजा
हा चला, ए तुम्ही शब्द शोधा. हा.
हा
हम्म, हम्म.
ए, चल, मी ऍक्शन करतोय आता. हा.
मराठी.
एका शब्द
हे बास हे बास काय पाणी दे मला तुला कसं समजावं लागलं. मग जरा तरी समजत, आता काय समजून दे
मी शब्द सांगणार.
मराठी.
हम्म.
शब्द सांग.
लेगा.
अरे काय झालं असं लगेच किती जरा. अरे मी सांगतो ऐक ऐक असं केलं.
अरे ऐकत येत ऐका.
याच्या तोंडात बघितलं असं येते.
ते पॅन्ड्रे, त्याला पॅन्ड्रीच विचारा.
दुसरा दुसरा काय ते आपल्या वाटतंय काय?
तुला सुरुवात होते आपल्या आता, सुरुवात. चला रेडी.
मराठी. एक अक्षर, एक शब्द. हा. एका शब्दात दोन, एकच शब्द. हा. दुसरा शब्द. हा. दोन शब्द, एकच शब्द.
अरे दोन
तो काय त्याला काय समजेना आता. हा बघा काय म्हणतोय आपल्याला. हा
वाय वाटत धरून
हा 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 काय पुढे पाहिजे.
सारायचं एका
त्यानं ते बोललं.
हे धर.
हा मराठी. हा.
हा काय?
हे काय चमन चोर आहे का काय हा?
अरे मी असं म्हणते हा हा दोन शब्द.
हा दोन शब्द. हा हा
हम्म.
हा
पहिला शब्द.
पहिला शब्द बॅग.
अरे
काय पुढे? बरं, हा समजलं.
काय मराठीत काय म्हणते त्याला कळना.
सांग की मग आता आठवण देतोय.
हम्म, हम्म,
हा बॅग म्हणते की
हम्म,
मराठी.
हम्म, हम्म.
बॅग सॅक.
बॅग ना
अरे चमनतो काय मराठी बॅगला सॅक म्हणतात. हे ते बाणाची उची आले का?
बॅग म्हणतोय.
दप्तर. हा मग.
दप्तर हा.
हम्म.
दप्तर हा.
दप्तर.
एक एक शब्द दप्तर. मग दप्तर द हा.
हम्म.
दरवाजा.
दे धक्का.
हम्म.
धक्का.
हा, मग तेच सांगतो तुला, दे का.
दे धक्का हा.
दरवाजा.
दरवाजा फाडा.
दे धक्का दरवाजा आहे घातल्या, अवघड आहे का नाही?
माझा टीम मेंबर दुसऱ्या टीम ए ला पिक्चर सांगणार आणि त्याने ओळखून दाखवायचं त्यांनी. हा,
ओके.
ही टीम ए. ओके, आता ही ओळखतील. ऍक्शन चालू आहे. One second.
इकडे द्या मला इकडे.
पाच शब्द. पहिल्या शब्दात पाच अक्षर, मग एकच शब्द पाच अक्षर.
ऍक्शन करा, ऍक्शन करा.
द. टेन. झिरो. दहा. अकरा. नऊ. धक्का. का. ध. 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 पहिला अक्षर ध.
Good good. हम्म हम्म हम्म.
बॉम्ब. तीन.
मला समजला पिक्चर. मराठीमध्ये असा कुठला पिक्चर आहे बघ.
टिफिन. डबा. धडाके.
लेकराचा भाव व्हायला लागलाय. सांगतायत की रे.
गुड, ओळखलेला आहे पिक्चर.
रात्रभर सांगून आता पार्टनर बघा आमचं. तो बघा.